नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत व्हेज रोल ही रेसिपी. पाव कप आपण सोया घेतलाय. हा सोया जो आहे तो चंक्स मिळतात मार्केटमध्ये किंवा ग्रॅन्युअल्स पण मिळतात. तर फक्त उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं एक दहा मिनिटं आणि त्याच्यानंतर हा सोया जो आहे तर त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं हा आणि असा हा कोरडा सोया आपण घेतलेला आहे. बॉईल बटाटा, हे सगळं मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आता पाव कप आपण गाजर घालतोय, पाव कप बारीक चिरलेला कोबी, पाव कप बॉईल केलेला वाटाणा आणि पाव कप सिमला मिर्च.
हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये भरपूर भाज्या आहेत, त्यामुळे पौष्टिक तर होणारच आहे.
थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरे पावडर, चाट मसाला, लसूण पेस्ट आणि लाल तिखट हे सगळं मिक्स झाल्यानंतर शेवटी मग आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया. ह्याच्यामध्ये आता मीठ घालूया आणि पाव कप आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आपण शेवट घातलं कारण का तर सुरुवातीपासून जर मीठ घातलं तर थोडंसं पाणी सुटायची शक्यता असते, तर त्याच्यासाठी मीठ हे नेहमी शेवटी घालायचं.
आणि भाज्यासुद्धा आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे छान आपण एक दोन मिनटं एकसारखं करून घेऊया. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की मुलांना काय खायला द्यायचं दिवसभर हा प्रश्नच पडतो. तर हा एक ऑप्शन खूपच छान आहे, कारण पौष्टिक तर आहेच आहे आणि हे आपण करून सुद्धा आठ दिवस फ्रीजरला ठेवू शकतो आणि पाहिजे तेव्हा त्याच्यात तुम्ही तळून किंवा शॅलो फ्राय करून देऊ शकता मुलांना.
आणि त्याच्यात चीज पण आहे, त्यामुळे मुलांना चीज पण आवडतं.
तर आवडीचंच आहे ना गं हे.
<laughs> आता थोडासा तेलाचा हात लावून घेऊन आपण ह्याचे रोल तयार करूया. आणि रोल तयार करत असताना त्याच्यामध्ये एक चीज क्यूबचा पीस घालूया.
तर आपण ह्याच्यात आता आवडीनुसार गोल उभे कसेही आपण करून घेऊ शकतो त्याचे. काय कलर गोड आला ना गं?
मस्त आलं. आणि मेन म्हणजे सगळ्या भाज्या असल्यामुळे तो असा कलरफुल रोल दिसतोय.
रेड हां कलरफुल दिसतोय. तर आता आपले हे व्हेज रोल करून तयार आहेत सगळे. त्याच्यासाठी आपण मैद्याची पातळ पेस्ट केली आहे. पाव कप मैदा घेतला, त्याच्यामध्ये पाव कप पाणी घातलं आणि त्याची अशी ही छान पातळ पेस्ट करून घेतली. तर आता हा व्हेज रोल आपण त्याच्यामध्ये टाकतोय आणि त्याच्यामध्ये ब्रेड क्रम्समध्ये लावूया त्याला.
आणि हा आहे ब्रेड क्रम्स. आपण जेव्हा घरी ब्रेड आणतो तेव्हा काही आपले ब्रेडच्या स्लाईस आपल्याकडे राहतात, तर अशा वेळेला या ब्रेडच्या स्लाईस मिक्सरला बारीक करायच्या आणि त्या थोड्याशा पॅनमध्ये घेऊन थोड्याशा भाजायच्या आणि त्याला एक दहा मिनटं तसंच ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर दहा मिनिटांनी हा चुरा सगळा कुरकुरीत होतो आणि तो मग आपण ब्रेड क्रम्स म्हणून वापरू शकतो. तर असा छान ह्याला असा हा ब्रेड क्रम्स लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण तेलात हा रोल टाकल्यानंतर त्याचा ब्रेड क्रम्स सुटला नाही पाहिजे. तर त्यामुळे चांगला व्यवस्थित त्याला प्रेस करून असा छान लावून घ्या.
आपले हे व्हेज रोल सोळा ते सतरा तयार झालेत, पण ते साईजप्रमाणे थोडे कमी जास्त होऊ शकतात. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये रोल टाकतोय. जर तेल गरम नसेल चांगलं झालेलं तर फुटण्याची शक्यता असते. आता आपण फ्लेम मीडियम करतोय.
आणि हा व्हेज रोल जेव्हा आपण तेलामध्ये टाकणार आहे तेव्हासुद्धा असा तो थोडासा प्रेस करून घाला, म्हणजे मग त्याचा ब्रेड क्रम्स जो आहे तो पडणार नाही. आणि आता छान तापलेलंच आहे, त्यामुळे अजून दुसरे टाकले तरी चालतील. आणि हा किटी पार्टीसाठी खूप छान मेनू आहे की कारण याची आपण तयारी आधी करून ठेवू शकतो, कारण ऐन वेळेला जर तयारी करायची असेल तर आपली खूप गडबड होते.
हो,
तर त्यामुळे हे जो रोल तुम्ही जर असे करून ब्रेड क्रम्स लावून एका छान टपरच्या डब्यामध्ये ठेवून किंवा इवन प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून जर फ्रीझरला किंवा फ्रीजमध्ये जर ठेवले तर ते तुम्हाला इतके तळायला सोपे पडतात ऐन वेळेला.
एका वेळेला चार ते पाच टाका, कारण जास्त टाकल्यानंतर पण फुटतात ते जवळजवळ आल्यानंतर.
आणि टाकल्यानंतर लगेच त्यांना हलवायचं नाहीये, त्यांना थोडं सेट होऊन द्यायचं, म्हणजे ते फुटत नाहीयेत. आपण तेल गरम हाय फ्लेमवर करून घेतलं आणि आता तळताना आपण थोडासा मीडियम गॅसवरती तळतोय. काय मस्त कलर आलाय ग स्मिता, गोल्डन ब्राऊन मस्त, म्हणजे छान ते भाजले जातील आतून.
हम्म, छान कलर आला.
हे बघा मस्त कलर आलाय, काय क्रंची दिसतायतच आत्ताच स्मिता, मस्त दिसतायत एकदम
हम्म, छान क्रंची आले. आणि हे साहित्य सगळं आपल्या घरात असतं. बटाटा असतो, कोबी असतो, सिमला असतो आणि जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. तुम्ही आता बघू शकताय की रंगसुद्धा खूप छान आलाय आणि क्रंची पण झालेले आहेत. आपण काढल्यानंतर बघूच या. त्यामुळे आजची एक ही टीपच आहे की जेव्हा केव्हा आपल्या घरात ब्रेड शिल्लक राहिलेला असतो तेव्हा नक्की तुम्ही हा मिक्सरला काढून त्याचा ब्रेड क्रम्स तयार करून ठेवा. आपल्याला अशा गोष्टींसाठी तो खूप उपयोगी पडतो.
छान, मस्त आलाय कलर हा. आता आपले हे व्हेज रोल तळून तयार आहेत. तर हे अगदी क्रंची छान झालेत, आवाज येत असेल मस्त. तर आता आपण ह्याच्यासाठी एक छानसं आणि छोटंसं पटकन होणारं डीप दाखवूया. पाव कप मेयोनीज, एक टेबलस्पून चिली सॉस, एक टीस्पून चिली फ्लेक्स, अर्धा टीस्पून मिक्स हर्ब्स. स्मिता, आपले रोल पण तयार आहेत, डीप पण तयार आहे.
मग वाट कशाला बघायची, मस्त प्लेटिंग करून मस्त आस्वाद घेऊ.
मस्त, चलो.
आता आपला आवडता विषय टेस्ट, तर आपण मस्तपैकी टेस्ट करून बघूया.
विषय मस्त मस्त.
तर आज आपण व्हेज रोल ही रेसिपी बघितली आणि तुम्हाला नक्की आवडलेली असणार आहे सगळ्यांना, तर जरूर करून बघा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.